इंजिनियर शिवाजी चाळक यांची नाणेघाटातील माय मराठी ही कविता मी आपणापुढे सादर करतो. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ, मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. बोली भाषांचीच मराठी बहीण, ही पाऊल खुण जात. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. आली माझी माय चढून हा घाट, अवघड वाट तिची नाही. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. वाघिणीचे दूध नसे जरी तिला, तिने ना चोरला पाना कधी. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. ती असे आमची सुसंवादी भाषा, द्वेष तिच्या कोशा नसे कधी. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. नसा नसातून आमच्या ती वाय, सदा सुखी राहे मायवाणी. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ. तिचे मोठेपण ज्ञानासाठी श्वास, आम्हा तिचा ध्यास क्षणोक्षणी. मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ, मराठीचे येथे सापडते मुळ, मराठीचे येथे सापडते मूळ.
धन्यवाद.